आज फक्त धर्माच्या नावावर जातीच्या नावावर राजकारणा वीस कालव्याचं काम केलं असेल तर भारतीय जनता केलं एक फार छोटा प्रश्न मी तुम्हाला विचारतो जो कदाचित तुमच्या मनामध्ये देखील आला नसेल आणि मी जर खोटं बोलत असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कधीतरी भारतीय जनता पार्टीच्या माणसाकडून घ्यावं आज एवढा मोठा गाजाबाजा करून सरदार वल्लभभाई पटेलच्या पुतळ्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी झालं आणि उद्घाटन देखील झालं सरदार वल्लभभाई पटेलांचं योगदान या देशासाठी फार मोठं आहे त्यांचं स्मारक बांधलं गेलं पाहिजे होत मला सांगा मोदी साहेबांनी की तुम्ही गुजरात मध्ये छत्तीस महिन्यामध्ये तेहतीसशे कोटी रुपये खर्च करून सरदार वल्लभभाई पुटले पटेलांचा पुतळा उभा राहू शकतो तर मग शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दोन वर्ष का लागू राहिलेत तीन वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं भूमिपूजन केलं त्याच्यावर एक रुपये शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन करायला फोटो पट्टा बांधला कुठेतरी समुद्रात गेल्यानंतर पाणी ओतलं ते पाणी ओतून जे निघून गेले ते अजून ते पाणी कुठं मुडत कोणाला सापडलंच नाही पुतळा छत्तीस महिन्यामध्ये उभा राहतो मग आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा का नाही हे उत्तर राज्याच्या राज्या मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवं लोकांच्या भावनेशी खेळायला फक्त तोंडावर भूमिपूजन केले जातात आणि आता तुम्हाला कळलं की महाराजांच्या या प्रकल्पाला स्टे देण्यात आला नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एसबी न्यूज चॅनल करा शेअर करा सबस्क्राईब करा